कुटुंबासह गावातील सर्वजण बकरी ईद सणाच्या आनंदात असताना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मुसळवाडी येथील 28 वर्षीय विवाहित तरुणानं आज सोमवार सकाळी टाकळीमिया येथील रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वेखाली आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सणाच्या दिवशी या तरुणाने आत्महत्या केल्यानं कुटुंबासह गाव दुःखाच्या डोंगरात बुडालंय. आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आसिफ आयुब पठाण असं असून आजारपणाला कंटाळून त्यानं आत्महत्या केल्याचं समोर आलंय. मुसळवाडी तालुका राहुरी येथील 28 वर्ष विवाहित तरुण आसिफ आयुब पठाण यानं ऐन बकरी ईद सणाच्या दिवशीच आपली जीवनयात्रा संपविल्यानं नातेवाईकांनी शोक व्यक्त केला. सोमवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास टाकळीमिया रेल्वेस्थानक परिसरात येऊन धावत्या रेल्वेखाली उडी घेऊन जीवनयात्रा संपवली. यानंतर स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली. त्यानंतर घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राहुल यादव यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह देवळाली प्रवरातील रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. दुपारी शोकाकुल वातावरणात आयुब यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत आसिफ याच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, भाऊ असा परिवार आहे. आसिफ हा हॉटेलात आचारी काम करून आपली उपजीविका चालवत होता. आजारपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती चर्चेतून समजते. मात्र पोलीस तपासात अधिक माहिती उजेडात येणार आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमंत आव्हाड हे करीत आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.